तेवीस पर्यंत सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झाले. त्यापैकी दोन टिबल महाराष्ट्र केसरी, पाच डबल महाराष्ट्र, सहा डबल महाराष्ट्र केसरी. असा इतिहास महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा.
सुधीर भाऊ,
कुस्ती करा. पाच मिनिटाचं टायमिंग. पैलवान एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे.
सुजय आणि अविनाश दोघांना एकमेकांची खासियत माहिती. अजून पटाला पाय सुद्धा टेकले नाही. कुस्ती करा होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
केल्याने होत समोरचा काय करणार यापेक्षा हे कुस्तीत महत्वाचं आहे.
मी काय करणार? दोन मिनिटाचा वेळ आहे दोघांसाठी, नोंद घ्या, नाहीतर पंच जो निर्णय घेतील तो मान्य करावा लागेल. चला
एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ माघारी येत नाही. जो पाच रुपयाला सकाळी पेपर मिळतो तो संध्याकाळी पाच रुपये किलोने मिळतो, कारण त्याची वेळ गेलेली असते. म्हणून वेळेला फार महत्व आहे. जीवनात वेळ माणसाचं भविष्य घडवते. वेळ चांगली असो अथवा वाईट असो, वेळ ही वेळच असते. कुस्ती करा, वेळ
सुधीर भाऊ, हा थांबवा कुस्ती. कुस्ती गुणांवरती लागते. जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी.
बरोबर. गुणावर कुस्ती चालू होते.
नोंद घ्या.
गुण कोण घेणार, विजयश्री गुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे.
आवी आणि सुजय, हजार कुस्ती शौकीनांच्या नजरा तुमच्यावरती लागलेला आहे. तुम्ही काहीतरी कराल या अपेक्षेनं त्यांचे डोळे आसुसलेले आहे. तुम्ही जर काहीच करणार नसेल तर कुस्ती शौकीनांची निराशा होत असते. पडू पाडू
आर्या पा
पार.
दिलाने धाडसाने लढावं लागतं. हार जितीची पर्वा न करता लढावं लागतं. दोन लढणार, एक विजय होणार, एक पराभूत होणार.
कुमार केसरीचे पन्नास किलोचे पैलवान बारमुख पैलवान तयार राहा. सुदर्शन कोतकर विरुद्ध महारुद्र काळे, आपणही तयार राहायचंय. कुमार केसरीची कुस्ती संपल्यावर तुमची कुस्ती लागणार आहे. आपण आखाड्यात येऊन थांबा.
सुदर्शन कोतकर पैलवान आणि महारुद्र काळेल पैलवान दोघांनी तयार राहा.
शेवटचा एक मिनिट. सुजय आणि आवी गुणासाठी सुद्धा वेळ खूप कमी आहे.
एक मिनिट शेवटचा. कुस्ती करा. एका मिनिटात काही घडू शकत. एका मिनिटात
कुस्ती करा सुजय.
अजित ऋषिकेश गाडे.
शाबास.
ठीक आहे, त्याच्याकडनं तिसऱ्या क्रमांकासाठी खेळणार नाहीये.
शाबास.
चेतन साबळे तृतीय क्रमांक.
धन्यवाद. तीस सेकंद बाकी राहिल्यात पॉइंट साठी दिलेली.
तीस सेकंद. शाबास.
द्या सोडून.
आणि टायमिंग संपलं आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली.
आणि कुस्ती बराबरी सुटलेली निकाली कुमार केसरीचे पैलवान Sudhir भाऊंच्या शुभ हस्ते दोघांनाही मानधन देऊन सन्मानित केलं जाते.
Hello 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 okay.
Yes. पन्नास किलो.